अनावरण झालं माझ्या हस्ते अनावरण झालं असं मी जाहीर करतो मित्र दारांगे पाटील यांनी जी मागणी मागितली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं हो? आता भल्या भल्या पक्षांच्या कशामध्ये आपण काय म्हणतो त्याला अडकलो की काय म्हणतो कशामध्ये आडकले की आपण काय म्हणतो त्याच्यामध्ये अडकल्यानंतर काय अडकलं आपण असं भल्या भल्या राजकीय पक्षांच्या गड्यामध्ये जळांगे पाटील यांची असणारी मागणी अडकलेली आहे अशी असणारी परिस्थिती आहे घरांगे पाटील सरळ विचारत आहे तुम्ही माझ्या बांधणीच्या बाजून या की माझ्या बांधणीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने सरळ सांगितलं की आम्ही तुमच्या बांधणीच्या बरोबर नाही ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहिलं पाहिजे गरीब पराठा जो आहे त्या गरीब मराठ्याचं आरक्षण हे एका वेगळ्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल दोन सुप्रीम कोर्टाने रद्द करून टाकलं अशी असताना परिस्थिती आज असताना उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांची असताना प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी असं म्हटलं की ओबीसी ने मग धनगर असेल माळी असेल मंदारी असेल कैकाडी असेल रामोशी असेल टाकून का असेल या सगळ्या दे नरेंद्र मोदीकडे जा आणि नरेंद्र मोदीकडून टक्केवारी वाढून आणा आणि तुम्ही टक्केवारी आणून वाढून आणली की मग आपण मराठ्यांना त्यांना आरक्षण त्याच्यामध्ये देऊ आता मोदीकडे जाणच जायचं कधी यायचं कधी आणि तू वाढवणार कधी याचा थांग पत्ता था। जळांगी पाटील यांचा असताना सरळ सरळ सवाल आहे मी असणारा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणतोय तो टक्केवारी वाढवा अमुक वाढवा असं अजिबात म्हणत नाहीये आता या मागणीच्या तुम्ही बरोबर आहात की या मागणीच्या विरोधात आहात काँग्रेस सांगू शकत नाहीये एन सी पी सांगू शकत नाहीये उद्धव ठाकरे सेनेची भूमिका मी आपल्याला आत्ताच सांगितली की ओबीसीने मोदी जा टक्केवारी वाढून घ्या आणि मग मराठ्याला आपण आरक्षण देऊ म्हणजे अप्रत्यक्षातपणे <laughs> पडे मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश केला जाईल हे त्यांनी सुचवलेलं आहे आता हे इथल्या ओबीसीला मान्य आहे का नाही भांडण जे आहे त्या आरक्षणाचं हे राजकीय भांडण मी असं म्हणतो या राजकीय भांडणाचे दोन तट पडले एक तट मराठा समाजाचा आहे की तो जहांगी पाटलांबरोबर आहे आणि दुसरा तट हा असणारा ओबीसीचा आहे की तो असं म्हणतो की आम्ही जहांगी पाटील यांच्या मागणीला विरोध करतो आम्ही असं विरोध करतो गावामध्ये हे दोन तात आहे हे इथपर्यंत गेलेत की इलेक्शन विधानसभेचं जे आहे त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान देणार नाही आणि ओबीसीचा उमेदवार असं म्हणतोय की आम्ही असताना मराठा समाजाला मतदान देणार हे राजकीय भांडण नाही तोपर्यंत तो तो चिंतेची बाब नाही असं मी त्या ठिकाणी मानतो आहे मी असं मानतो की चिंतेची बाब नाही राजकीय बाब आहे याच्या अगोदर याच्यापेक्षा भयंकर एक आमना सामना आम्ही राजकीय बघितला होता सत्याहत्तर सालचा सा। आणि तो एक म्हणत होता काँग्रेसला मतदान देईल आणि एक म्हणत होता काँग्रेसनी एमर्जन्सी आणली म्हणून मी त्याला मतदान देणार तुडुंब युद्ध होतो गल्ली गल्लीमध्ये गावागावामध्ये भावा कॉलेज कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये युद्ध युद्ध झालं ते राजकीय युद्धच नाही इलेक्शन लागले मतदान झालं मतदान झालं आणि मतदानामध्ये आणि मतदानामध्ये काँग्रेस हातली जनता पार्टी जे गेले दोन महिने तुडुंब एकमेकाला शिवाय देत होते इलेक्शन संपल्यानंतर आठवड्या भाणामध्येच गळ्यात गळ्या गले लाड काढून छान कॉफी प्यायला लागले जेवायला लागले अशी परिस्थिती राजकीय भांडण बिर मता बरोबर होऊन गेलं मी असंच मानतोय की हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे मराठा समाजाने ओबीसीला मतदान दिलं नाही काय फरक पडत नाही ओबीसीने मराठ्याला मतदान दिलं नाही काय फरक पडत नाही ज्याला जास्ती मत मिळेल तो निवडून येईल त्याचं सरकार होईल तो निवडून जाईल आणि सरकारला निर्णय घ्यायचा आहे सरकारला निर्णय घ्यायचा आहे की आरक्षण कोणाला द्यायचं आहे कोणाला द्यायचं दुर्दैवाने महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते एन सी पी चे शरद पवार यांनी काल वक्तव्य केलं की महाराष्ट्राचा मणिपूर होणार अरे आम्ही असं गेले आठ सात आठ दिवस महाराष्ट्रावर फिरतोय आणि हा राजकीय वाद सामाजिक वाद होऊ नये सामाजिक मतभेद होऊ नये छगन भुजबळ यांनी जे सांगितलं शरद पवारांना की कदाचित एकमेकांच्या जा लग्नाला जाणार नाही ना, एकमेकांच्या जा दुकानामध्ये खरेदी करणार नाही एकमेकांबरोबर चहा पिणार नाही ना ना। ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येऊ नये याची दक्षता घेण्याचे आयोजन याची घेण्याच्या ऐवजी याची दक्षता घेण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचा वक्तव्य करणं हे असं मी शांतता पसरण्याच्या ऐवजी अशांतता पसरवण्याचं कामकाज एन सी पी करते हा माझा असणारा आरोप आहे कशासाठी तर विधानसभेमध्ये आपल्या पक्षाला जास्ती जागा निवडून आल्या पाहिजेत म्हणून चाललेलं आहे मी आज सर्व शरद पवारांना विनंती करतो की जरांगे पाटलांची जी मागणी आहे जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीच्या तुम्ही बरोबर आहात की या मागणीला विरोध करताय हे स्पष्टपणे सांगा तुमच्या या भूमिकेने तुमच्या या भूमिकेने काँग्रेसच्या भूमिकेने तुमच्या या भूमिकेने काँग्रेसच्या या भूमिकेने महाराष्ट्रामध्ये शांतता पसरण्याची शक्यता आहे आणि मग ती शांतता पसरली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय मित्रो वंचित बहुजन आघाडी ही ओबीसीच्या पूर्णपणे पाठीमागे आहे आणि त्याचबरोबर आम्ही असा गरीब मराठा समाजाला आवाहन करतोय की आपण आम्हाला सत्तेवरती बसवा सत्तेवरती सत्ते बसवल्यानंतर गरीब मराठा जो न्यायची अपेक्षा आहे ती न्यायाची अपेक्षा आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या तुम्हाला आजपर्यंत झुलव नाही कोणी तुम्हाला आजपर्यंत झुलव नाही कोणी तर तुम्हाला झुलवलेलं जे आहे ते निजामी मराठ्याने निजामी मराठेने झुलवलेला आहे सत्ता ही निजामी मराठ्यांच्या हातामध्ये आहे आणि निजामी असलं पाहिजे त्यांच्या सावलीतून बाहेर पडा आणि स्वतःची असणारी सावली निर्माण केली तर न्याय मिळेल आपण असाला लक्षात घ्या की जाता जाता एवढंच आव्हान करणार आहे की ज्या मंडल आयोगासाठी आपण भागतोय तो स्थापनेचा दिवस हा सात ऑगस्ट आहे आणि औरंगाबादला या यात्रेची सांगता आपण करतो हो, आहोत आणि सात ऑगस्ट ला सांगता करतो आहोत हा सात ऑगस्ट मंडल दिवस म्हणून आपण साजरा करतो आहोत तेव्हा मी सर्व तमाम ओबीसीच्या कार्यकर्त्यांना आणि आरक्षणवादी कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की प्रचंड मोठ्या संख्येने आपण औरंगाबादला पोचा आणि मंडल दिवस साजरा करा ही अपेक्षा करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो